नाष्टा सेंटर सारखे दिवसभर छान मऊसूद राहणारे कांदे पोहे घरी बरं का होत नाही, पण आता नक्कीच होणार. त्यासाठी ही पूर्ण रेसिपी तर पाहावीच लागेल. 1 कप पोहे चाळून घेतल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यातील पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ, साखर, थोडासा लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित चाळणीमध्ये पसरून घ्यावेत. तेलामध्ये शेंगदाणे छान तळून घेतल्यानंतर आता उरलेल्या तेलामध्ये राई, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा टाकून हलकासा कांदा परतून घ्यावा. खूप लालसर अजिबात कांदा करू नये. थोडीशी हळद, थोडासा हिंग घालून व्यवस्थित परतून घ्यावं. पोह्याच्या चमच्याने 3 चमचे पाणी, भिजवून घेतलेले पोहे आणि तळून घेतलेले शेंगदाणे आणि त्याचबरोबर फोडणीपुरतं थोडंसं मीठ घालून व्यवस्थित परतून घेऊन फक्त 1च मिनटं आपण झाकण ठेवून एक वाफ काढून ह्या ठिकाणी नाष्टा सेंटर सारखे मऊसूद असे कांदे पोहे तयार. धन्यवाद.